नमस्कार, यूट्यूब चॅनलवर Savita Kitchen Queenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कर्नाटकी रंजका करणार आहोत. हा रंजका ताज्या ओल्या लाल मिरच्यापासून केला जातो. रंजका हा वर्षभर अगदी आरामशीर टिकतो. इथे आपल्याला ओल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. त्याची देठे अशी हिरवीगार असली पाहिजेत, म्हणजे या अगदी फ्रेश आहेत. ह्या देठ असतानाच आपल्याला स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याचे नंतर देठ काढायचे आहेत. आता त्यासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी लसण, 1 चमचा जिरे, 1 चमचा मेथीदाणे, 2 चमचे मीठ, 1 चमचा साखर. साखरेमुळे हा रंजका भरपूर दिवस टिकतो. आता आपण सुरुवातीला एका कढईमध्ये 1 चमचा मेथीदाणे आणि 1 चमचा जिरे घालून भाजून घ्यायचे आहेत. जिरे आणि मेथीदाणे भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला लहानच ठेवायची आहे. 2 मिनिट आपल्याला हे जिरे आणि मेथीदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, हा रंजका करताना मिरची आपली अजिबात ओली राहिली नाही पाहिजे, एकदम मिरची कोरडी झाली पाहिजे. मिरची धुतल्यानंतर स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि पुन्हा फॅनखाली आपल्याला एखादा तासही सुकवून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला हा रंजका करायचा आहे, म्हणजे तो जास्त दिवस टिकेल. आता इथे आपले मेथीदाणा आणि जिरे भाजून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये थोडंसं अगदी अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि या तेलामध्ये या लाल मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजत असताना सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. बऱ्याच जणांना खूप तिखट हे चालत नाही, त्यासाठी इथे आपल्याला काय करायचं आहे, या मिरच्यांचे अर्धे अर्धे काप करायचे आहे. अर्ध्या मिरच्यांच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर याचा रंजका करायचा आहे. यामुळे काय होईल, हा रंजका कमी तिखट होईल. आता या मिरच्या आपल्याला साधारण 5 ते 7 मिनिटं भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजताना यामधील आपल्याला पूर्णपणे ओलावा कमी करायचा आहे. मिरच्या भाजताना मिरच्यांमध्ये पाणी राहिलं तर रंजका खराब होतो. आता या स्टेपला यामध्ये लसण घालायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गरम कढईत या मिरच्या अशाच हलवून घ्यायच्या आहेत, म्हणजे लसणसुद्धा या मिरच्यांसोबत चांगला परतेल आणि आपला रंजका जास्त दिवस टिकेल. लसण आणि मिरच्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. आता जिरे आणि मेथीदाणा थंड झालेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडासा बारीक वाटून घ्यायचा आहे. आता लसण आणि मिरचीसुद्धा चांगली थंड झालेली आहे, तीसुद्धा आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायची आहे. या स्टेपला आपल्याला यामध्ये मीठ, साखर काहीही घालायचे नाही. ही मिरची अशीच वाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
मिरची वाटल्यानंतर आपण याच्यामध्ये लिंबाचा रस घालणार आहोत. इथे मी 4 लिंबांचा रस घातलेला आहे. त्यानंतर साखर घालायची आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडंसं जास्त घालायचं आहे. इथे मी 2 चमचे घातलेलं आहे. मीठ आणि साखर या दोन्हीमुळे हा रंजका जास्त दिवस टिकतो. आता हे मिक्सरला छान फिरवल्यानंतर असं मस्त याची पेस्ट तयार झाली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर ही फोडणी पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर ही फोडणी आपल्याला या रंजक्यावर घालायची आहे. फोडणी या रंजक्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता फोडणी घातल्यामुळे या रंजक्याची तर टेस्ट खूपच छान लागेल, शिवाय याचा तिखटपणासुद्धा आपल्याला थोडासा कमी लागतो. येथे आपला थोडासा आंबट, थोडासा गोड, तिखट चवीचा चटपटीत असा ओल्या लाल मिरचीचा कर्नाटकी रंजका तयार झाला आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.